सोमवार होता.
आम्ही बारा वाजेपर्यंत जागा होतो.
स्पेशल येणार आहे तुमच्याकडे आणि फॅमिलीला घेऊन येणार आहे. ते प्रियंकाचा भाव आहे. लय दिवसातून आणले.
हाय बोला, हाय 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 बोला मॅडम. Clip cut.
आज खूप दिवसातून आणलंय प्रियंकाला मी फिरण्यासाठी आणि सोबत आलाय मेवना माझा, बघितला लाडका. तर रक्षाबंधनसाठी पण आलाय राखी बांधायला. तर आलोय ऑल फॅमिली आम्ही. चला ए, चल राणी इकडं. कुठे गेली प्रियंका?
इकडे पुढे.
चल की पुढं. ते गाणं बघ कसलं लागलं यार, कॉपीराईट पडल्याशिवाय राहत नाही. तर इथं आहे तिकीट अं, घ्यायचं, तीन वर्षावरील तिकीट अं, अनिवार्य, ऐंशी रुपये तिकीट आहे. तर असा बाहेरचा नजारा दाखवतो मला. बघितला हे असं या या सिस्टम आहे हे. तर चला आतमध्ये आपण एंट्री करूया, दाखवतो सारं कसं आहे ते. बर चला आलो या आतमध्ये एंट्री केली आता आम्ही.
वाव, हे बघ कसलं सही आहे.
प्रियंका, चल. होय बबल्या,
हरवले तर काय करायचं?
चला. हा बाबा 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 कसलं दिसतोय बघितला. हा लंडन ब्रिज म्हणतात हा. चला कमी यार काढतोय की काय. चला चला. तर हसत खेळत फोटो काढत काढत आतापर्यंत पोचलेलो आहे आपण लंडन ब्रिज. चला बा कसलं वाटतंय आतमध्ये लय छान छान काय काय आहे, तुम्हाला सारं दाखवतो मग. चला पूर्ण वातावरण दाखवतो हे बघितलं. हो चला.
आतमध्ये एंट्री झाली, बघितला असे झाड आहेत. आणि लंडनमध्ये गेल्यानंतर एंट्री वगैरे जसे होते तसं सारं नजारा आहेत. हा काढतो, कसं आहे काढू काय?
लय भारी उभा राहील.
चला आतमध्ये एंट्री झालेली आणि असे फोटोचं नियोजन आहे इकडं. असं बघितलं का? अरे वा वा वा, कसं नजारा बघितला का?
फोटो काढ ह्याच्यावर.
कुठं?
बसायचं फोटो काढ म्हणतो.
अयो ठीक मा बसला का बर माझा? हा होय सिंह, हो वाव. चला चला पुढं.
बघा की वामा काय करतोय का वामडा.
हा कोंबड्या काय करतोय? काय करतोय?
असं करून थांबलाय.
हा, बस बस. काय हे? हा चक्र गोल फिरत. अयो तर काय विशेष खोल आहे. चला. आणि इथून आता झाल्यानंतर आपली होती आ, चला चला चला. आयो, आतमध्ये एंट्री होते. चला
त्यांना का ए बघा, व्हिडिओ व्हिडिओ काढतोय, सांग केला का आम्हाला काहीतरी बोलाय बिलाय.
चला, झाली सुरुवात. आ खाऊ गल्ली ही
पुस्तक किती मोठं आहे. होय हो.
अ, पूर्ण खेळणे. इथं बांगड्या आहेत. टिचली माझी भोंगडी, माझी भोंगडी.
चांगला असून काय फायदा नाही.
हा बघा.
आवडलं.
चला आतमध्ये एंट्री झालेली आहे. तुम्हाला प्रत्येक वस्तू दाखवतो मी. इकडं समजा लकडी का लकडी का खेले, सब लकडी का खेले.
लकडी काय
काय इकडे खेळणे आहेत बघा सारे. ए चल चल, हा चल. हा, इकडं बुक आहे, पूर्ण बुक, बुकचा स्टॉल आहे. इकडं स्टेशनरी. हा काय आहे? खाणे का? कुठलाही चाप घ्या दहा रुपयाला. किती छान छान आहे, बघितलं हो?
सगळं पप्पा, सगळं इथलं आहे ना, हे टिकल्याचं पाकिट ते वरच आहे का नाही?
हा हे दहा रुपये.
एकच नाही, सगळ्या वस्तू दहाच्यात.
इकडं काय केलंय, राणीचं आपलं स्पेशल तपलं ते घेते. हा इकडं प्रियंका प्रियंका तपलं ते घेते.
मी राधूला घेते, मला नाही काय घेत.
हा घे, काय घ्यायचं ते घ्या, बांगड्या हे ते घ्या. हा, काय घ्यायचे राहतो बा गळ्यातले नेकलेस
मला साधं घ्या ना पप्पा, मला ते घ्या, ते घ्या ना पप्पा. मी सांगू तो का ती लाल हा का तो का ते खालचं.
घे घे, कुठल्याला आवडन ते घे. ही डिझाईन आवडली तर छान वाटते प्रियंकाला, तर घ्या.
कानातलंच नाही त्याच्यावरती.
हॅलो, हे बघा इकडं कानातले पूर्ण डिझाईन वगैरे बघा. इथं बिल करते ते.
सगळं देऊन टाका अक्का, काय ठेवू नका.
अयो कुठे बाहुली नका लागा, आम्हाला सांगून आलं नाही बघा, आम्हाला माहित होतं तुम्ही येणार आहे आज, म्हणून तुमच्या आधी आम्ही आलो.
अ, मी तिकडून बघितलं तुम्हाला.
होय, कुठे या?
ठीक आहे, इथं बाहेर ह्या ह्या- ह्या बाहेर साईडला.
होय, कस काय शांती झाली, वास्तुक शांती घरा.
काय आला नाही, काय नाही.
चला.
का हो मॅडम, काय म्हणता, बरं आहे का?
नाही नाही बोलायचं नाही काय, तिकडं तिकडं पळता घ्यायला, तिकडं तिकडं.
आ मग नको, आज आले म्हणलं घ्यायला पाहिजे ना.
नाही, फर्स्ट टाइम आलो इकडे, नाही कधी.
आम्ही नाही आलो.
फर्स्ट टाइमच आलो.
आम्हाला माहित होतं तुम्ही येणार आहे म्हणून आम्ही आलोय.
आलं नाही.
त्या दिवशी ना सोनगाव व्हिडिओ मध्ये बघितलं असं, महेश शेटला नव्हतंय माहित.
मी बघितलं होतं एकदा, समोर समोर भेट नाही.
लय दिवसात ना दिसला, बोलाय गेले ह्यांना असं घालाय मीच घसरल्या.
हा आता कस लय दिवसात ना ही दिसली म्हणून ब्याव घाला, ही गेली, हीच घसरून पडली.
नाही, चप्पल घसरले, ते घसरतंय चालताना.
लय अवघड आहे गड्या. चला बावले, काय खायचंय का? चल.
तिला काय.
काय घ्यायचंय?
तोंडातली बोट
लईच मागे लागलाय गड्या पोरग, गाडी गाडीच करतय. कसली घ्यायची घे, तोंडातलं काढ घे, पडतीस ना.
मोठं लय महाग असतं, छोटं घे.
चल.
ओके, तर पण आहे घे.
हो गाड्या कुठली पाहिजेत घेऊ दे त्याला, कुठली घ्यायची ती घेऊ दे.
रिमोट कंट्रोलचे काय म्हणला, काय म्हणला?
हा घे लवकर. हा चल, कुठली? हो, कुठं गेलाय? फायनली अशी गाडी घेतली ओमसाठी.
नको आता, राहू दे.
हे बघा असे, तर ही अशी पळती आहे बघा.
नको आता, राहू दे.
हा घे घे, चल चल चल.
घे आता, घेतले ना, घे.
कवर चकली मोदक हा, काय पाहिजे ती भेटतंय. काय आहे काय आहे काय आहे? तर ह्या पूर्ण एरियात ना आताशी बाहेर निघलोय आम्ही. इकडं आहे बारक्या पोरांना, इकडं बघितला गेम्स. आता इकडला वेगळा खेळ आहे, दाखवतो तुम्हाला. पोरांना खेळायचं.
पप्पा मला घ्यायचं.
चल चल.
धरा.
चला, ह्या बॉल घेतल्यानंतर काय करा?
एक बॉल पचास रुपए का, एक ही बॉल पे तीनों गिराया तो दो सौ रुपए कैश प्राइज मिलता है.
कितना वो पाड़ने का?
तीनों तीनों गिराने का, एक ही चांस पे तीन.
हाँ का तीनों तो कितना मिलेगा?
दो सौ रुपये मिलेगा, दो सौ.
और नहीं गिरा है तो?
नहीं गिराया तो एक ही बॉल को पचास, इधर से गिरने का एक बॉल.
कितने को कितना चांस? एक ही बॉल. पाऊस यायला लागला बघा, असं मस्त पैकी. चला, क्या है उधर? डोंजा बाबा, प्रियंकाचा डोंजा बाबा इथं आहे. काय आहे? रिंग.
पचास का चार, पन्नास का चार.
पचास का चार, उसमें लगाया तो
इसका ऐसा.
बक्षीस आहे का?
हाँ.
काय खेळले तिकडं बघितलं, इकडं बॉल टाकायचे किती वाजतात त्यात, त्याप्रमाणे गेम आहे ती पूर्ण आणि बक्षीस लागतात त्याप्रमाणे. इकडं पण पूर्ण ही गेमचंच आहे, बंदुकीने बॉल फोडायचे. इकडं आगनगाडी, रेल्वे हे बघा. चला, आपलं गँग आलं बघा. बेळ इथं, बोळ आहे इथं. काय आहे?
ए भाऊ,
चिर काय कोण आहे? बोलाय दाजी. ह्यात बसायचं काय प्रियंका? प्रियंका, ह्यात बसायचं काय?
कशा राधाला खेळायचंय.
ह्यात बसती काय तू?
राधा रुसले बसायला, तिला म्हणते खेळायचं म्हणते.
कुठं कुठं या बोलव तिला. कशात बसायचंय?
तिला खेळवायला म्हणून ती रुसली या. तिला खेळवा.
चालू या, ह्याला म्हणतात बारामती बर का. हा, चला, अशा प्रकारे सर्व लंडन ब्रिज बघितलेला आहे आणि आता निघालेलो आहे आम्ही घराकडे. निघायचं का?
चला की स्वयंपाक करायचा.
चला, स्वयंपाक करायचा. बघितला काय ते. चला, तर हे सारं बघितलेलं इकडं एक्झिट झालेलं आहे, असं एक्झिट इकडे बघितलं. हा,
पाणी पडतंय डोक्यावर ए. डोक्यावर पाणी डोक्यावर पाणी पडतंय, डोक्यावर पाणी पडतंय.
पायी म्हणते होय, पाय तर डोळ्यात पायी पडतं ते. पण तिचा कुठे स्वेटर?
सकाळची घाला नाही काढून टाक.